ज्यांनी शॉर्ट टर्म लोन असतील किंवा एफ डी असतील, यांनी ज्याच्या पैसे परत मिळाले होते त्यांनी पुन्हा अर्ज केले की आमचे पैसे परत मिळाले नाही, त्यामुळे पुन्हा परत द्यावेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ते तपास अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आता नोटीस दिलेली आहे की एखाद्या विषयाला गती मिळाली किंवा त्याला प्रसिद्धी मिळाली की त्याच्यामध्ये हौशे नवशे गवशे सगळेच घुसतात.
हम्म. चान्स मारतात.
पण गुंतवणूकदार ज्यांना आपण सामान्य म्हणतो, सभ्य म्हणतो, त्यांनी सुद्धा असंच करून ही केस लांबवायला किंवा या केसमध्ये अडथळे आणायला प्रयत्न केले.
हम्म. बांधकाम व्यावसायिक डी एस कुलकर्णी यांनी अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक केली आणि महाराष्ट्रभर खळबळ उडाली. या गोष्टीला अनेक वर्ष झाली, मात्र त्याची धग आजही अनेक नागरिकांना बसताना दिसते. अनेकांनी आत्महत्या केल्या, अनेकांच्या स्वप्नांचा चुराडा झाला, मात्र अजूनही त्यांना आपले मोठ्या आशेने गुंतवलेले पैसे परत मिळाले नाहीत. मात्र काही नागरिकांना त्यांचे पैसे परत मिळाले, मात्र परत परत पुन्हा पुन्हा त्याच पैशाची मागणी करण्यासाठी त्यांनी पुण्यातील गुन्हे शाखेमध्ये अर्ज भरले आणि असे पुन्हा पैशासाठी अर्ज भरणाऱ्यांना पोलिसांनी एक तंबी दिलेली आहे. जर तुम्ही असे फेक अर्ज भराल तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल. हे अर्ज तुम्ही काढण्याची तुम्हाला बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संधी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पाहणाऱ्यांनी नक्की ज्यांनी फेक अर्ज पुन्हा भरलेत त्यांनी आपला अर्ज काढून घ्यावा. अशीच फेसबुक पोस्ट सामाजिक कार्यकर्ते, आर टी आय कार्यकर्ते Vijay Kumbhar सर केले यांनी केलेली आहे. त्यांच्याशीच मी बोलतोय. सर, डी एस के कडे पुन्हा पुन्हा पैशासाठी फॉर्म भरून पैसे मिळवण्याचा प्रयत्न काही जणांकडून केला जातोय, यामध्ये किती सत्यता आहे आणि सध्या काय होतोय?
सत्यता तर शंभर टक्के सत्य आहे की एकदा हे प्रकरण पोलिसात गेल्यानंतर, हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर नॉर्मली अशी अपेक्षा असते की जे सत्य आहे तेवढंच पुढे यावं.
हम्म. हम्म.
परंतु काही गुंतवणूकदार किंवा काही त्यातले लोक असे असतात की ज्यांचा लोभ काही केल्या कमी होत नाही.
हम्म.
असेच पूर्वी याच्यामध्ये अनेक प्रकारचे गुन्हे आहेत.
हम्म.
असेच पूर्वी ज्यांनी शॉर्ट टर्म लोन असतील किंवा एफ डी असतील, यांनी ज्याच्या पैसे परत मिळाले होते त्यांनी पुन्हा अर्ज केले की आमचे पैसे परत मिळाले नाही, त्यामुळे पुन्हा परत द्यावेत.
हम्म. हम्म. हम्म.
ते तपास अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आता नोटीस दिलेली आहे की असे ज्यांनी ज्यांनी बोगस क्लेम केलेले आहेत त्यांनी बारा सप्टेंबरपर्यंत परत घ्यावेत, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं ई ओ डब्ल्यूने सांगितलेलं आहे.
हम्म.
परंतु हे प्रकरण ज्यावेळेस सुरुवात झाली तेव्हापासून मी बघतोय की या कसं असतं की एखाद्या विषयाला गती मिळाली किंवा त्याला प्रसिद्धी मिळाली की त्याच्यामध्ये हौशे नवशे गवशे सगळेच घुसतात.
हम्म. चान्स मारतात.
तसंच याच्यामध्ये आता बाकीच्यांचं सोडा, बाकीचे तर मोठमोठे लोक आहेत, मग त्याच्यात वकील असतील किंवा आणखी कोणी असतील, पण गुंतवणूकदार ज्यांना आपण सामान्य म्हणतो, सभ्य म्हणतो, त्यांनी सुद्धा असंच करून ही केस लांबवायला किंवा या केसमध्ये अडथळे आणायला प्रयत्न केले असं माझं स्पष्ट मत आहे.
हम्म, हम्म. हम्म. तर असे काही गुंतवणूकदार आहेत का ज्यांनी खरंच हे पुन्हा अर्ज करून पैसे मिळवलेत?
हो आहेत ना, म्हणून तर ईओडब्ल्यूने नोटीस का दिलेली?
किती संख्या आहे अशी?
संख्या एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण संख्या मोठी असू शकते. याचं कारण असं आहे की हे जे आता डी एस केचं प्रकरण चाललंय याच्यामध्ये ज्यांच्याकडून पैसे परत मागितले ते फक्त एका कंपनीची, म्हणजे जी अधिकृत कंपनी होती D S K D L ज्याला म्हणतात, D S Kulkarni developers limited, ज्याच्यावर सरकारी त्यांना ठेवी गोळा करायची वगैरे परवानगी होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्या व्यतिरिक्त अनेक ज्या कंपन्या आहेत, ज्या बोगस कंपन्या होत्या त्यांच्यामधली असणार आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे ही संख्या बऱ्यापैकी मोठी असणार आहे. म्हणजे जेवढे गुंतवणूकदार आहेत तेवढीच ही संख्या असेल असा माझा अंदाज आहे.
हम्म. बरं, हे असं केल्याने या केसवर काय परिणाम पडतोय नेमका?
परिणाम असा होतो की परिणाम असा होतो की त्यांना म्हणजे जे खरे गुंतवणूकदार आहेत त्यांना पैसे मिळायला अडचण होते, विनाकारण क्लेम्स वाढतात, त्याच्यामुळे जी न्यायिक प्रक्रिया आहे त्याला विलंब होतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म,
काही वेळा जे खरे गुंतवणूकदार आहेत त्यांना पैसे मिळणार म्हणजे तसे आता शक्यता की मिळणार मिळणारच नाही, आणि याच्यामुळे एक न्यायिक प्रक्रियेला मात्र विनाकारण विलंब होतो, कारण प्रत्येक केसवर त्यांचे खरेच पैसे मिळणार आहेत की नाही किंवा त्यांचे द्यायचे आहेत की नाही याच्यावर ठरवावं लागतं.
हम्म. हम्म. डीएसके ज्यावेळेस तुरुंगात होते त्यावेळेस ते म्हणायचे की मला बाहेर आल्यानंतर मी सगळ्यांची माझी प्रॉपर्टी जी आहे ते विकून पैसे मला सगळ्यांचे द्यायचे आहेत. मात्र आता जवळपास एक वर्ष झालंय, डीएसके कडून खरंच गुंतवणूकदारांचे असतील किंवा इतर जे त्यांच्यावर कर्ज आहे ते किती दिले?
माझ्या माहितीप्रमाणे कुणालाही असं काही दिलेलं नाही आहे.
हम्म,
डी एस के बोलण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, त्यांनी म्हणजे ब तुरुंगात जाण्यापूर्वी बरेच क्लेम केले होते आणि आताही ते करत असतील, पण त्यांच्या हातात आता काही आहे किंवा ते काही गुंतवणूकदारांना पैसे परत देऊ शकतील किंवा देण्याची त्यांची इच्छा आहे किंवा तशी काही परिस्थिती आहे असं मला अजिबात वाटत नाही आहे.
हम्म. हम्म. बरं, एकूण त्यांच्यावर सध्या किती देणं आहे आणि एकूण त्यांची मालमत्ता किती याची काही माहिती तुमच्याकडे?
साधारणपणे जे बोललं जातं ती मालमत्ता आता त्यांच्याकडे काही उरलीच नाही, जे आहे ती असेट रिक्रिएशन कंपन्यांनी घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे मालमत्ता काही उरलेली नाही.
हम्म, हम्म. हम्म.
आणि जे काय ते अकराशे कोटीच्या दरम्यान किंवा नऊशे कोटीच्या दरम्यान त्यांची प्रॉपर्टी होती, प्रत्यक्षात त्यांचं जे लोन आणि बाकी सगळी देणी अधिकृत, बाकी जे ठेवी घेतलेल्या खाजगी वगैरे ते मी बोलत नाही, त्या एकवीसशे कोटी रुपयांच्या होत्या.
हम्म, हम्म. हम्म. बर, मग आता जे गुंतवणूकदार आहे, जे अजूनही त्यांना आशा आहे की आमचे पैसे, आमची गुंतवणूक आम्हाला परत मिळेल, त्यांच्यासाठी काय आशेचा किरण?
हे बा काय असतं की तुमचं जर रस्त्यावर कुठे पाकिट मारलं गर्दीमध्ये त्यांना जेवढी आशा असते की आपलं पाकिट पर-, परत मिळेल, तेवढीच आशा यांनी ठेवावी माझ्या मते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
कारण काय असतं, याच्यामध्ये येणारी जी अमाऊंट आहे ती खूप कमी आहे आणि जी द्यायची अमाऊंट आहे ती प्रचंड अमाऊंट आहे आणि याच्यातली अमाऊंट जी दिली जाणार आहे, कारण हे जे आशेवर आहेत ना गुंतवणूकदार, ते खाजगी कंपन्या, ज्या कंपन्यांना ठेवी घ्यायची परवानगी नव्हती किंवा लोन घ्यायची परवानगी नव्हती, अशा कंपन्यांतल्या लोकांना वाटतं की आपले काहीतरी करून शासन मध्यस्थी होईल, अमुक होईल आणि आपल्याला पैसे मिळतील.
हम्म. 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 हम्म.
परंतु मला मात्र तशी शक्यता शून्य दिसते.
हम्म.
आता ठीक आहे, पुन्हा मगाशी मी म्हणलं तसं काही हौशे नवशे गवशे घुसले, ते पुन्हा पुन्हा यांना वेगवेगळे आमिष दाखवून थोडंफार काहीतरी त्यांच्याकडून काढण्याचा प्रयत्न करतात.
हम्म. हम्म.
पण हा प्रकार हा मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्यासारखा आहे.
हम्म.
त्यामुळे गुंतवणूकदारांनी जर सरकारने खरंच दिलं तर आपोआपच सगळ्यांना मिळणार.
हम्म.
त्यामुळे अशा कुणाच्या
किती चान्स आहे तरी तसं होण्याचा?
त्याचा चान्स पाच दहा टक्के, शंभर पैकी.
पाच दहा टक्के बरं, अनेकांना असा प्रश्न पडलेला आहे की नुसते डीएसकेनेच आपल्याला फसवलं नाही, तर अनेक बँकाचे मोठे अधिकारी असतील आणि इतर जी काही मंडळी आहे, तर अशी कुणा कुणाची इन्व्हॉल्वमेंट या सगळ्या गोष्टीमध्ये?
हो हो याच्यामध्ये बँकांची मुख्य इन्व्हॉल्वमेंट आहे. कारण बँकांनी जर त्यावेळेस ड्यू डिलिजन्स ज्याला म्हणतात, म्हणजे किमान काळजी बाळगली असती, विशेषतः बँक ऑफ महाराष्ट्र किंवा इतर ज्या म्हणजे त्यांना कर्ज देऊ नये असं सांगितलं असताना सुद्धा अनेक बँकांनी कर्ज दिलं.
हम्म. हम्म.
मी गुंतवणूकदारांना म्हणत होतो की तुम्ही डीएसकेना कमी हे करा, परंतु ज्या बँकांनी असा मूर्खपणा केलाय ना त्यांना आधी त्रास दिला पाहिजे, कारण त्यांना त्यांच्याकडे कायदेशीर यंत्रणा होती, त्यांच्याकडे वकील होते.
हम्म. हम्म.
आणि सरकारी बँकांनी असे काहीतरी घोटाळे केल्यामुळे लोकांना असं वाटायला लागलं की हे जे सगळं आहे ते खरं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे अजूनही शासनाला जर संपूर्ण या गुंतवणूकदारांचे जे काही भारतभर चाललंय फसवणूक, त्याला कुठेतरी आळा बसावा असं वाटत असेल तर त्यांनी आधी या बँकांवर कारवाई केली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
बँका करोडो रुपयांचं लोन देऊन लोकांना फसवून सुद्धा त्यांचे अधिकारी निर्धास्त आहेत, त्यांना कुठल्याही याची भीती नाही आहे.
हम्म. हम्म. सर, हे सोप्या भाषेत तुम्हाला विचारतो, कारण जे प्रेक्षक पाहतील त्यांना समजावं यासाठी, एखादा असं बँकेने कशी फसवणूक केली याचं काही उदाहरण सांगाल?
हे एक का त्याच्यात शंभर उदाहरणं दिली आहेत. म्हणजे समजा एक बानेरचा एक प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये नॉर्मली समजा गुंतवणूक केल्यानंतर फ्लॅट घेतल्यानंतर बँका काही कर्ज देतात, ते खरं आहे, पण ते कर्ज टप्प्याटप्प्याने मिळत असतं
हम्म. हम्म. हम्म.
आणि बाकीच्यांना ते चार कोटी रुपये मिळत असेल तर यांना ते कर्ज सात कोटी देण्यात आलं.
हम्म.
परंतु ज्या प्रोजेक्टमधले कर्ज दिले तो प्रोजेक्ट अस्तित्वातच नाही.
हम्म. बर.
ते चौथ्या मजल्यावरचा अमुक एक फ्लॅट भाड्याने मॉर्गेज ठेवला आणि त्याच्यावर सात कोटी रुपये कर्ज दिले.
म्हणजे जे उपलब्ध नाही, जे नाहीच आहे त्याच्यावर कर्ज दिलं गेलं.
जे वस्तूच नाही मार्केटमध्ये त्याचं कर्ज दिलं.
हे असं कसं बरं नेमकं? बँका ह्याची शहानिशा करत असतात लिगली.
या नाही करत असतात, परंतु इथे आता डी एस केसाठी ती शहानिशा का केली नाही याची आणखी वेगळी कारणं असू शकतील.
हम्म हम्म हम्म
ते काही सामाजिक कार्य म्हणून त्यांनी एवढं मोठं कर्ज दिलेलं नाही. हे कर्ज आपण चुकीचं देतो हे त्यांना माहिती आहे.
नक्कीच नाही. हम्म हम्म
आधीच्या कर्जावर ड्यू डिलिजन्स पाळला गेला नाही हे त्यांना माहिती आहे, तरी त्यांनी दिले.
हम्म
त्यांना आता कुठलीही कोशिश नाही, ते सगळे निवांत आहेत.
हम्म
अडकले ते हे बिचारे गुंतवणूकदार एवढेच.
ज्या प्रश्नावरून आपण हा व्हिडिओ सुरू केला होता, जे की पुन्हा पुन्हा पैसे मागतायत आर्थिक गुन्हे शाखे गुन्हे शाखेमध्ये जाऊन, तर त्यांच्यावर कारवाई का होऊ शकते? आता पोलिसांनी दमच दिलाय.
जे आर्थिक फसवणुकीचे फसवणुकीचे जे गुन्हे आहेत ते सगळे यांच्यावर लागू शकतात आणि ते फार गंभीर गुन्हे असतील.
हम्म हम्म बर
कदाचित डी एस केचे जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये त्यांना सुद्धा सह आरोपी केलं जाऊ शकतं.
हम्म बर
काही होऊ शकतं, म्हणजे ते शेवटी पोलिसांच्या हातामध्ये आहेत, पण आर्थिक फसवणुकीचा गुन्हा तर नक्की होऊ शकतो.
Thank you sir. तर हे होते Vijay Kumbhar सर, ज्यांनी की या सगळ्या प्रकरणाचा बारकाईने अभ्यास केलेला आहे, त्याची बारकाई त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. ज्या गुंतवणूकदारांना पैसे मिळाले नाही त्यांचं काय सध्या अवस्था आहे याची आपण कल्पना करत नाही. मात्र जे पुन्हा पुन्हा हे पैसे मिळवून पाहतायत त्यांनी मात्र सावध होऊन आपण पुन्हा पुन्हा फॉर्म भरतोय त्याबद्दल थोडंसं पुन्हा नव्याने विचार करण्याची गरज आहे, अन्यथा आपल्यावर कठोर कारवाई होऊ शकते.